छत्रपती शिवाजी महाराज रेल्वे स्थानक परिसरामध्ये होणाऱ्या मोबाईल चोर असतील किंवा इतर काही चोरांचा छडा लावण्यात GRP पोलिसांना मोठ्या प्रमाणात यश प्राप्त झालेलं आहे. माझ्यासोबत आहेत श्री छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस GRPचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक ताडे साहेब. त्यांच्यासोबत आपण जाणून घेणार आहोत त्यांच्या प्रतिक्रिया.
रेझिंग डे चा शेवटचा दिवस आहे. आमचा एक सप्ताह असतो 2 जानेवारी ते 8 जानेवारीपर्यंतचा. त्या दरम्यान आम्ही विविध उपक्रम घेत असतो. त्या अंतर्गत आज मुद्देमाल तक्रारदारांना परत देण्याचा कार्यक्रम घेण्यात आला होता. त्यात जास्तीत जास्त एक 10 ते 15 तक्रारदारांना आपण मुद्देमाल दिलेला, साधारण 8 लाख रुपयापर्यंत दिलेला आहे. त्यात गेलेल्या त्यांचे चोरीत गेलेले मोबाईल आहे, चैन आहे, बॅग आहे, त्या आज आपण दिलेल्या आहेत सोबत. आणि तक्रारदारांनी पण आभार व्यक्त आणि आनंद व्यक्त केलेला आहे. बऱ्याच वेळा बरेचसे तक्रारदार होते की त्यांना अपेक्षा नव्हती की एक तर FIR घेतात का नाही, घेतली तर मग आपला मान रिकवर होत, पण त्यांनी चांगला फीडबॅक देऊन गेलेला आहे आणि तो आमच्या नक्कीच उत्साहात आणि आमच्या अंमलदार अधिकाऱ्यांमध्ये उत्साह करेल आणि अजून चांगली चांगली कामगिरी करण्याचा प्रयत्न करू.
साहेब, मला सांगा की आज आपला पोलीस प्रशासनाच्या वतीने जो तुमचा मोबाईल गेला होता किंवा जे काही तुमचा मुद्देमाल तुम्हाला यथोचित वापस मिळालेला आहे, काय सांगाल?
माझं नाव सुरेश शिवाजी कस्तुरे. मी साधारणतः 10 ऑगस्ट 24 रोजी सेंट्रल रेल्वे, मध्य रेल्वेने लोकलने प्रवास करत असताना माझा मोबाईल जो आहे चोरी गेला होता. तर तेव्हापासून मग लगेच त्या दिवशी मी तक्रार केली आणि इथे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस लोहमार्ग पोलीस स्टेशन या ठिकाणी लगे या अधिकारी वर्ग आणि कर्मचारी यांनी तत्पर ही सेवा दिली माझ्या कामालासुद्धा. आज या ठिकाणी त्यांनी मला तो मोबाईल परत दिलेला आहे आणि फार कमी अवधीमध्ये त्यांनी हे डिटेक्ट केला आहे. ॲक्च्युली तो माझाच नंबर त्यांच्याकडे जो कॉन्टॅक्टचा होता तो चुकीचा दिल्यामुळे मलाच त्यांनी मला लवकर त्यांना संपर्क करता आला नाही. त्यामुळे मी त्यांचा खूप खूप आभारी आहे आणि त्यांनी त्यांचं जे कर्तव्य आणि त्यांची निष्ठा अशा रीतीने आपल्याला दिसून येते की इतकं तत्परतेने त्यांनी काम केलेलं आहे. आजही बऱ्याच लोकांना त्यांच्या रिपोर्टप्रमाणे मोबाईल वापस मिळालेले आहेत. मी त्यांचं अभिनंदनही करतो आणि त्यांचे आभारही मानतो.
ऊन, वारा, पाऊस याची कुठल्याही प्रकारची पर्वा न करता, आपल्या घरामध्ये कुठला सण असेल, वार असेल, याची कुठल्याही प्रकारची पर्वा न करता पोलीस प्रशासन आपले कर्तव्य बजावतात. आपल्या परिवाराच्या सुखावर आहुती देत पोलीस प्रशासन जनतेच्या सेवेकरता तत्पर असतात. याचंच प्रत्यय जर बघितलं तर आज मुंबई छत्रपती शिवाजी महाराज रेल्वे स्थानकावर रेल्वे पोलीस प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेल्या कारवाईवरून हे तरी निष्पन्न होत आहे. कॅमेरामन अमेय आगळेकरसह मी प्रतीक कुरेकर, Bharat 24 Taas, मुंबई.